या जिल्ह्याचे नेते स्वर्गीय काका, आज खरं तर आपण नगरकर मन स्वीकारत नाही की आज काका आपल्यात नाही. काका ॲडमिट झाल्यानंतर खरं तर कुणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं की असं वाटलं रुटीन चेकअप आहे, त्यातून चेकअप झाल्यावर किंवा काही कालांतराने ते बाहेर येतील. परंतु हॉस्पिटलला गेल्यावर हजारोच्या संख्येने काकांवर, जगताप परिवारावर प्रेम करणारी सर्व मंडळी, कार्यकर्ते बघितले. अहोरात्र काका बरे व्हावेत यासाठी प्रत्येकाने प्रार्थना केल्या. जी जी आपली श्रद्धास्थानं असतील त्या ठिकाणी प्रार्थना केल्या, होम हवन जे जे काही ज्याला ज्याला करता येईल ते केलं. मला असं वाटतं की एवढं मोठं प्रेम क्वचितच एखाद्या नेत्याला मिळतं आणि ते भाग्य आपल्या काकांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आज खरं तर प्रत्येक वक्त्याने काकांच्या प्रती भावना या ठिकाणी व्यक्त केला. मला एकच शब्दात सांगायचं की 2012 साली जिल्हा परिषदेला आम्ही आणि सचिन भाऊ आम्ही सदस्य म्हणून निवडून गेल्यानंतर काकांचा जो पहिला संवाद किंवा फोन आला की आम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये काका विधान परिषदेला होते, निधी द्यायचा आहे, 10 लाख रुपयाचं एखादं काम सांगा. आणि त्यावेळेस 10 लाख म्हणजे खूप मोठी किंमत ही आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना असायची. आणि एवढ्या मोठ्या नेत्याने एका जिल्हा परिषद सदस्याला विचारलं, ही एक भावना मनात घर करून गेली. वेगवेगळ्या राजकीय प्रसंगी, सामाजिक किंवा वेगवेगळ्या अनेक ठिकाणी भेटी व्हायच्या, परंतु काकांकडे बघितल्यावर जसं आता काकांच्या गेल्यानंतर जे संपूर्ण जिल्हाभरात शहरात होर्डिंग्ज लागले, आमचं आधारवड गेलं, आमचं आभाळ फाटलं, प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काकांनी काही ना काही या ठिकाणी करून गेलेले आहेत, म्हणून एवढं मोठं प्रेम काकांना मिळालेलं आहे. मला खात्री आहे की नगराध्यक्ष, विधान परिषदेचे सदस्य, ह्या शहराचे सर्वेसर्वा, शैक्षणिक, आरोग्य, व्यापारी वर्ग, सांस्कृतिक या सर्व क्षेत्रात काकांनी त्यांचा ठसा उमटवलेला आपण बघितलेला आहे. म्हणून त्यांच्या जाण्यानं निश्चित फक्त जगताप परिवाराचं किंवा संग्रामभैया सचिन भाऊचं, त्यांच्या कुटुंबियांचं नुकसान झालं नाही, तर आपल्या नगरकरांचं, या जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालेली अशी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे. अधिक काही न बोलता या दुःखातून सावरण्याची परमेश्वरानं बळ जगताप कुटुंबियांना द्यावा आणि काकांनी जो वारसा वारकरी संप्रदायाचा असेल, सामाजिक क्षेत्राचा वारसा असेल, तो संग्राम भैया आणि सचिन भाऊंच्या रूपानं अविरतपणे कार्यरत राहील. त्याचबरोबर आमच्या वृद्धेश्वर समूहाच्या वतीने, शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने आणि राजळे कुटुंबियांच्या वतीने काकांना भावपूर्ण आदरांजली समर्पित करते. ओम शांती.
खरं तर नगर शहराच्या आणि नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दीपस्तंभासारखे उभे असलेले काका आज त्यांना आपण या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी खरं तर उभे आहोत, या ठिकाणी जमलेलो आहोत.
त्यांचा जीवन प्रवास सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने आपल्यासमोर सगळ्यांनी दाखवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व समाजाला सोबत आपल्याबरोबर घेऊन त्यांना मार्गदर्शन करून नवीन नवीन युवकांना व्यवसायाच्या माध्यमातून प्रोत्साहन देऊन खरं तर नवीन पिढी घडवण्याचं काम निश्चित काकांनी केलं. राजकारणामध्ये नवीन युवकांना देखील त्यांनी संधी दिल्या आणि अशा या काकांच्या जाण्याने त्यांचा सर्व मित्रपरिवार असेल, त्यांचं कुटुंबीय असेल, याच्यावर एक मोठा आघात झालेला आहे आणि याच्यातून सावरण्याची शक्तिबुद्धी सामर्थ्य परमेश्वरांनी या कुटुंबियांना द्यावं. मी व्यक्तिशः माझ्या कदम कुटुंबियाच्या वतीने, शिवसेना नगर शहर नगर जिल्ह्याच्या वतीने, माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आज आपण अरुण काकांना श्रद्धांजलीसाठी सर्व पक्षी असे जमलेलो आहोत. एक लोकांमध्ये राहणारा, लोकसंग्रह करणारा आणि त्याचबरोबर अनेक माणसं जोडणारं असं एक व्यक्तिमत्व आपल्यातून हरपलं आहे, हे तितकंच खरं आहे. ती निश्चितच आपली उणीव आहे. एक फक्त आठवण, मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रांताचा संघचालक आहे, त्याची आठवण सांगतो आणि थांबतो. अरुण काका जेव्हा इथं राहत होते शालेय जीवनात, तसे तर उद्यानमध्ये संघाची जी शाखा भरायची त्या शाखेत नित्य नियमाने येणारे असे अरुण काका होते. ते लहानपणापासून एक राष्ट्रीयत्वाचे संस्कार बाळकडू असं मिळालेलं होतं. घरची परंपरा वारकरी संप्रदायाची होतीच, त्याचं प्रगटीकरण त्याच्या जीवनात आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं आहे. त्याचबरोबर इथे एक चांगल्या प्रकारची गोशाळाही त्यांनी उभी केली, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा त्यांच्या या सगळ्या दिनक्रमाच्या जीवनक्रमाच्यासाठी जास्त काही बोलणं बरोबर नाही. तेव्हा मी वैयक्तिक माझ्या कुटुंबियाच्या वतीने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नगर जिल्हा, नगर शहर आणि पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना हे सगळं दुःख सहन करण्याची शक्ती देवो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्यास सद्गती देवो अशी प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद.